Hello everyone, welcome back to my channel. This is Ashwini. आपण घेऊन आलेलो आहोत गणित सिरीज. गणित सिरीजमध्ये आपण काय बघणार आहोत तर गणितामधल्या बेसिक कॉन्सेप्ट ज्या असतात, म्हणजे आपल्याला मोठी गणितं सोडवताना ज्या अडचणी येतात ती गणित अडचणी येऊ नयेत यासाठी आपण गणित सिरीज घेऊन आलेलो आहोत. या बेसिक कॉन्सेप्टमध्ये आपण बऱ्याच गोष्टी पाठीमागं पाहिलेल्या आहेत. तुम्ही ते सगळे व्हिडिओ बघा, कारण ते फार महत्त्वाचं आहे. कारण जर आपल्याला बेसिकच क्लिअर नसेल तर आपल्याला मोठी गणितं सोडवण्यासाठी फार टफ जातात बरं का. ठीक आहे, मग ह्याच्यामध्ये आपण काय काय बघितलं तर चिन्ह, चिन्हांचे नियम, अपूर्णांक, शेकडेवारी, नफा तोटा, कसोट्या, मग त्यामध्ये स्पेशली 13ची कसोटी. मग हे सगळे व्हिडिओ तुम्ही बघा, कारण ते महत्त्वाचे आहेत आणि त्याच्या आधारावर पुढचं असतं. त्यामुळे ते बघून ते क्लिअर झालं की पुढचं पूर्ण मॅथ्स आपल्याला सोपं जातं. कळलं? ठीक आहे. तर तुमच्या रिक्वेस्टनी आपण घेऊन आलेलो आहोत सरळव्याज. म्हणजे आपल्याला चक्रवाढ व्याजाचा व्हिडिओ बनवायचा आहे, चक्रवाढ व्याजाचं लेक्चर आपल्याला घ्यायचं आहे, पण त्यासाठी सरळव्याज अगोदर क्लिअर होणं गरजेचं आहे. ठीक आहे, चला तर मग सरळव्याज. सरळव्याज म्हणजे सरळव्याज या प्रकरणामध्ये आपल्याला बेसिक व्याख्या कळणं फार गरजेचं आहे. त्यामध्ये काय काय येतं तर मुद्दल. मुद्दल म्हणजे काय तर एखादी रक्कम आपण दुसऱ्याला उसने देतो किंवा त्यांच्याकडून उसने घेतो, ह्या मूळ रकमेला मुद्दल असं म्हणायचं. ठीक आहे. त्यानंतर व्याज. आता दुसऱ्याचे पैसे आपण वापरतो, हां, आणि आपले पैसे दुसरे वापरतात. ह्या व्यवहारामध्ये जर समजा आपण दुसऱ्याचे पैसे घेतले वापरण्यासाठी ठराविक कालावधीसाठी, एका वर्षासाठी मी एकटीकडून 5,000 रुपये घेतले, ठीक आहे, तर ते एक वर्ष मी ते 5,000 रुपये वापरले, यासाठी मी काहीतरी पैसे तिला एक्स्ट्राचे देते. ठीक आहे, म्हणजे जर मी 100-200 रुपये एक्स्ट्राचे दिले, 200 रुपये दिले, तर 200 रुपये हे मी त्या 5,000 रुपयाच्या अगेन्स्ट दिलं तिला व्याज, इंटरेस्ट. ओके. त्यानंतर दर. दर म्हणजे व्याजाचा दर. हा व्याजाचा दर वार्षिक असतो. ठीक आहे, आणि वार्षिक व्याजाचा दर हा 100 रुपयाच्या अगेन्स्ट किती रुपये द्यायचे त्याच्यावर ठरलेला जातो. म्हणजे दर साल दर शेकडा, दर साल म्हणजे वार्षिक, दर शेकडा म्हणजे 100 रुपयाच्या अगेन्स्ट 100 रुपयेप्रमाणे 100 रुपयाला किती रुपये द्यायचे तो असतोय तो रेट ऑफ इंटरेस्ट म्हणजे व्याजाचा दर. आणि कालावधी, कालावधी हा वार्षिकच असतो. म्हणजे आपल्या सूत्रामध्ये कालावधीत जे क असतंय, जे टी असतंय, जे टाइम असतंय तो कसा असतोय, वार्षिकच असतोय. ठीक आहे, चला तर मग आता सूत्र बघू. एकदम छान सोपं आणि लाईफ टाईम लक्षात राहण्यासारखं सूत्र म्हणजे सरळ व्याजाचं सूत्र. मी तर कुठंतरी देते. ओके, सरळ व्याज. सरळ व्याज बरोबर म गुणिले द गुणिले क छेद 100.
ठीक आहे, लक्षात ठेवायचं. म गुणिले द गुणिले क छेद 100. आता विश्लेषण. सरळव्याज बरोबर म गुणिले द गुणिले क छेद 100. सारखं सांगतेय कारण ते लक्षात राहायलाच पाहिजे. ओके, यामध्ये म काय आहे? म आहे आपला मुद्दल, म्हणजे काय? प्रिन्सिपल. हे सांगायचं राहिलेलं माझं. म म्हणजे काय? प्रिन्सिपल, मुद्दल. ठीक आहे. द म्हणजे काय? दर. दर म्हणजे व्याजाचा दर, म्हणजे रेट ऑफ इंटरेस्ट, रेट गुणिले क म्हणजे टाइम, म्हणजे कालावधी, काळ. ठीक आहे, छेद 100. मग छेद 100 का देतो आपण? कारण द आहे तो दर साल दर शेकडा 3% जर असं गणितामध्ये असेल तर 3% कसं लिहिणार आपण? तर 3 छेद 100. मग तिथं आपण सूत्रामध्ये द लिहिताना फक्त 3च लिहायचं, कारण आपण सूत्रामध्ये 100 ऍड केलेला आहे. ठीक आहे, म्हणजे सरळव्याज बरोबर SI is equal to PRT divided by 100. लक्षात आलं? याच्यामध्ये कुठल्या कुठल्या गोष्टी काय काय डिनोट करतात ते. ओके, चला तर मग आपण एक्झाम्पल्स घेऊया. एक्झाम्पल्स घेतल्यानंतर तुम्हाला लक्षात येईल की सरळव्याज ॲक्च्युली किती सोपा आहे आणि हे आपल्याला शाब्दिक उदाहरण आहे, ते अवघड जाईल, ते परीक्षेमध्ये टाळाटाळ करूयात वगैरे असं अजिबात नाही करायचं, कारण हा बेसच आपल्याला पुढे जाऊन फार इम्पॉर्टंट ठरला जात असतोय. त्यामुळे सोपं असते, फक्त काय प्रश्न नीट वाचणं, ते समजून घेणं गरजेचं असते. ओके, चला तर मग चालू करूया एक्झाम्पल्स. ओके, चला तर मग आपण एक्झाम्पल्स घेऊयात. ठीक आहे, सरळ व्याजाचे एक्झाम्पल्स हे शाब्दिक स्वरूपाचेच असतात मोस्ट ऑफ टाइम्स, मग त्यामुळे आपल्याला सूत्र माहीत असणं फार गरजेचं आहे. जे आपल्याला माहिती आहे SI is equal to PRT divided by 100. Okay, first example असणार आहे, दर साल दर शेकडा 5 दराने, दर साल दर शेकडा 5 दराने 2 वर्षाचे 1500 रुपयाचे सरळव्याज काढा. प्रश्न नसेल समजला तर मी प्रत्येक वेळी सांगते की 2 वेळा वाचा. ओके, दर साल दर शेकडा 5 दराने 2 वर्षाचे 1500 रुपयाचे सरळव्याज काढा. म्हणजे हे समजून घेण्यासाठी आपण काय करणार, 1500 रुपये आपण एका बँकेमध्ये ठेवलेत. ठीक आहे, किती वर्षासाठी? तर 2 वर्षासाठी. किती दराने? तर 5% दराने आपण 2 वर्षासाठी 1500 रुपये एका बँकेत ठेवलेत, तर सरळव्याज काढा, म्हणजे आपला सिंपल इंटरेस्ट किती असणार आहे हे त्यांनी विचारले. ओके, तर मग चालू करूया. आपण पहिलं काय लिहायचं? सूत्र. सूत्र काय आपलं?
सरळव्याज म्हणजे SI is equal to P म्हणजे प्रिन्सिपल म्हणजे मुद्दल, आर म्हणजे रेट म्हणजे दर गुणिले क म्हणजे कालावधी म्हणजे काय टी छेद 100 म्हणजेच काय म गुणिले द गुणिले क छेद 100. इतकं सोपं आहे, तुम्ही हे मगपच करून ठेवा. ओके, मुद्दल काय आहे आपली 1500 रुपये. ठीक आहे, मुद्दल 1500 गुणिले दर, व्याजाचा दर काय आहे तर द सा द शे 5 दराने, म्हणजे दर साल दर शेकडा 5, शेकडा 5 म्हणजे 5%, म्हणजे इथं काय लिहायचं आहे आपण फक्त 5 लिहायचं आहे. आणि कालावधी 2 वर्ष, आपला सूत्रामध्ये टी असणार आहे तो इयरली असणार आहे म्हणजे वार्षिक असणार आहे. मग इथं 2 वर्ष दिले. ओके, मग आपण 2 आहे असं लिहायचं. ओके, 2 छेद 100. मग आता हे साधं गणित आपल्याला करता येतच. 0ला 0 गेले, 0ला 0 गेले, मग राहिले किती 15 गुणिले 5 गुणिले 2 बरोबर 15 पाची 75, 15 पाची 75 गुणिले 2, 5 दोन्ही 10 0 हात चालले 1, 7 दोन्ही 14 आणि 15. सोपं आहे. ओके, म्हणजे या व्यवहारामध्ये 105 रुपये सरळव्याज असेल, सरळव्याज असेल. कळलं सगळ्यांना? पहिल्यांदा दिलेली माहिती लिहून घ्यायची, जी आपण इथं लिहिलेली नाही कारण आपल्याला सूत्र पहिलं लिहायचं होतं. ओके, तुमच्या लक्षात आलं का? हे सोपं आहे, फक्त सरळ व्याजाचं सूत्र लिहायचं, त्याच्यामध्ये हे इंग्रजीतून सूत्र लिहिले, मराठीतून लिहिले आणि त्या सूत्रामध्ये आपण किमती घातलेल्या आहेत. पण लक्षात ठेवायचं, आपला जो दर असणार आहे तो पर्सेंटेजने दर असला पाहिजे. ओके, आणि टी आहे जे टाइम आहे, जो कालावधी आहे तो इयरली असला पाहिजे, म्हणजे 2 वर्षाचे, 3 वर्षाचे, 5 वर्षाचे वगैरे असं. जर 9 महिने, 2 महिने, 5 महिने, 6 महिने वगैरे असं क्वार्टरली वगैरे असेल तर आपल्याला त्याच्यामध्ये डिवायडेड बाय 12 करून ते इयरली म्हणजे इयरली करावं लागतं. ठीक आहे, त्याचं कन्व्हर्जन इयरली करावं लागतं. हे अगदी सोपं बेसिक प्रकारचं एक्झाम्पल होतं. जर तुम्हाला नसेल समजलं तर तुम्ही परत बघा, नाहीतर पुढचं कुठलंच एक्झाम्पल तुम्हाला नाही समजणार. ओके, दुसरं उदाहरण आपण घेऊयात. दर साल दर शेकडा 6.1/4 दराने 9 महिन्यांचे 16,800 रुपयाचे सरळव्याज काढा. ओके, आपण बघा हां, आपल्याला पहिल्या सगळ्या गोष्टी लिहून घ्याव्या लागतील. पहिल्यांदा काय दिलंय? मुद्दल.
मुद्दल म्हणजे प्रिन्सिपल. प्रिन्सिपल किती आहे आपलं? मुद्दल कशी आहे? 16,800 रुपये. ओके. त्याच्यानंतर दर, दर म्हणजे रेट ऑफ इंटरेस्ट, तो किती दिलेला आहे? 6.1/4 म्हणजे 25/4. साईन चौक 24 आणि 1 25 असं मी घेतलेलं आहे.
जरा एकच टायमिंग दिलं तर जरा बरं होईल.
ओके. त्यानंतर काय?
काल एकदा 10ला आलतो, 10च्या पुढे सरांना
कालावधी. कालावधी म्हणजे टी, टाइम, तो किती दिलेला आहे? 9 महिने. 9 महिन्यांचा आपल्याला वर्षामध्ये कन्व्हर्जन करायचं आहे. मग आपण काय करणार?
मला काय जमतं मग डायरेक्ट पुढल्या आठवड्यात काय पहाटे सकाळी संध्याकाळी चालतं मला
9/12. ठीक आहे. 3 त्रिक 9, 3 चौक 12, म्हणजे 3/4 वर्षे. कळलं का? हे फार महत्त्वाचं आहे ह्या गणितामध्ये. हे जर क्लिअर असेल तर आपलं गणित विदिन इन सेकंद सुटेल. मग काय आता राहिलं? सूत्र लिहायचं, सूत्रामध्ये किमती घालायच्या. Simple interest is equal to principal multiply by rate multiply by time divided by 100. सरळव्याज बरोबर मुद्दल म गुणिले क गुण सॉरी म गुणिले द गुणिले क छेद 100.
टायमिंग दोघांनी दिलं तर बरं होईल. कसं आता रविवारचा येतो आणि उद्या पण उद्या सुट्टी असणार.
ओके. मग प्रिन्सिपल काय आहे आपलं?
मंगळवारपासून कधी आहे? सोमवारी.
16,800 गुणिले रेट काय आहे? 25/4. मी असं लिहिते बघा हं.
सोमवार सकाळचं चालतं.
गुणिले टाइम काय आहे? 3/4 गुणिले, आता डिवायडेड बाय 100 लिहायचं आहे आपल्याला इथं सूत्राच्या अनुसार, पण मी डिवायडेड बाय 100 नाही लिहिणार आहे.
सकाळचे
मी काय करते मग 1/100 इथं लिहिते. हां, ओके, जस्ट फॉर सिम्प्लिफाय.
चालतं की काय अडचण नाही.
ठीक आहे. मग चला तर मग हे सोडवूयात. 0ला 0 गेले, 0ला 0 गेले. ओके. मग आता बघा हां, 4ने भाग घालू. 4 एके 4, 4 चौक 16, 4 दोने 8. कळलं? मग आता हे दोन्ही भाग घालूयात. बे दोने 4, बे दोने 4, बे के बे म्हणजे 21 दोने 42. ठीक आहे. मग आता राहिलं काय आपलं? 21 गुणिले 25 गुणिले 3 छेद 2. आता हे आपण हे करून बघूया, हा गुणाकार करून बघूया. 25 त्रिक 75 गुणिले 21 करून बघू का आपण इथं साईडला? इथं करू मी, दिसतं का? ओके, दिसतं. 75 गुणिले 21, हा गुणाकार जर आपल्याला 21चा पाढा म्हणायला टफ जात असेल तर 21चा पाढा नाहीच म्हणायचा. ठीक आहे. 75 एके 75, बघा हे 21चा पाढा नसेल म्हणायचा, म्हणजे इथं कोणतीही टर्म जर असेल तर गुणाकार करायची सोपी पद्धत बघा. 1, 2, 3 वगैरे ह्या गोष्टी असतात. ते पाढा तयार करून करण्यापेक्षा हे डायरेक्ट केलेलं सोपं जातं. ही गोष्ट कायम लक्षात ठेवा. 75 एक 75 राहिला 0, 75 दोन्ही किती 150, ते इथं लिहिले. हां, मग आता हे 75 आहे असे, त्यानंतर मग हा हे 15, कळलं का? छेद 1575 छेद 2. ओके, मग हा भागाकार केल्यानंतर काय उरतं आपल्याला, ह्याचं फक्त अर्ध करायचं हो. बे साते 14 राहिला 1, बे आठे 16 राहिला 1, बे साते 14 राहिला 1, बे पंचे 10. म्हणजे सिम्पल इंटरेस्ट किती असणार आहे आपला, तर 787.5 हा काय असणार आहे आपला सिम्पल इंटरेस्ट. हे असणार आहे या व्यवहारातलं सरळ व्याज. 9 महिन्याच्या अगेन्स्ट 9 महिन्यांचे 16,800 रुपयाचे व्याज आपल्याला 787.5 एवढे रुपये आपल्याला मिळणार आहेत. ओके, कळलं का गणित? ह्या गणितामध्ये कोणत्या टर्म महत्त्वाचे आहेत, तर हे म्हणजे महिन्यांचे वर्षांमध्ये कन्व्हर्जन करणं फार गरजेचं आहे, नाहीतर आपण 9 आहे असं लिहू शकतो. ओके, नेक्स्ट एक्झाम्पल. सरळ व्याजाचे 3 वर्षानंतर 8,000 रुपयाचे, सरळ व्याजाने 3 वर्षानंतर 8,000 रुपयाचे 9,200 रुपये होतात. जर व्याजाचा दर 3% वाढवला तर रास किती होईल? प्रश्न पुन्हा एकदा बघा, आपल्याला काय काढायचं सांगितलंय? रास. मग रासचं सूत्र आपल्याकडे आहे का? आहे. इथं पहिल्यांदा मी रासचं सूत्रच लिहिते बरं का. रास बरोबर मुद्दल, म्हणजे जी आपण रक्कम घेतली किंवा दिलेली आहे ती रक्कम म्हणजे मुद्दल, अधिक जे आपल्याला व्याज मिळालंय ते व्याज. ठीक आहे, मग ह्या दोघींचं ॲडिशन केल्यानंतर जी रक्कम तयार होते ते याला म्हणायचं आपण रास. ठीक आहे, मग बघा हा, आपल्याला काय दिलंय, सरळ व्याजाने 3 वर्षानंतर 8,000 रुपयाचे 9,000 रुपये होतात. हा, म्हणजे सर आपल्याला काय दिलंय, 8,000 रुपयाचे 9,000 रुपये होतात. म्हणजे आपल्याला इथं काय दिलंय, रास दिलेली आहे. रास किती दिलेली आहे, 9,200. हा, आणि मुद्दल काय दिलेली आहे,
आम्हाला साड्या
मुद्दल काय दिलेली आहे तर 8,000 रुपये ही आपल्याला मुद्दल दिलेली आहे. ठीक आहे, मग आपण या सूत्राचा वापर करून आपण व्याज काढू शकतो.
हे दीदी बोलावल्या बाई.
ठीक आहे, मग आता व्याज कसं काढायचं, तर रास बरोबर मुद्दल अधिक व्याज असं आपलं सूत्र आहे. रास बरोबर मुद्दल अधिक व्याज असं आपलं सूत्र आहे. मग रास किती आहे आपली? 9200. हां, बरोबर. मुद्दल किती आहे? 8000 अधिक व्याज. मग व्याज काढायचं असेल तर आपण 9200 वजा 8000 करू शकतो. मग राहिले किती आपल्याला? 9200 वजा 8000 राहिले किती? 1200 रुपये. हां, 1200 रुपये आपलं काय आहे? हे व्याज मिळाले आपल्या 8000 रुपयाच्या रकमेवर. अनेकदा लक्ष द्या बरं का, आपल्याला काय सांगितले, सरळ व्याजाने 3 वर्षानंतर 8000 रुपयाचे 9200 रुपये होतात. ठीक आहे, म्हणजे आपल्याला काय दिलं इथं? मुद्दल दिले 8000 रुपये आणि रास दिलेली आहे. रास म्हणजे काय, तर ती व्याज ॲडिशन करून जी रक्कम येते त्याला रास म्हणायचं. मग ती रास दिलेली आहे 9200 रुपये. मग या सूत्राचा वापर करून काय काढलं आपण? व्याज काढलं 1200 रुपये. इथंपर्यंत लक्षात आलं? ठीक आहे. मग प्रश्नामध्ये काय दिलंय, हे व्याज येण्यासाठी जो व्याजाचा दर होता तो 3% वाढवला तर रास किती होईल?
दीदी आली वगैरे, दीदी आली वगैरे.
बघा, मग आपल्याला इथं परत नवीन माहिती काय पुरवली गेली आहे? मुद्दल. हां, मुद्दल काय तर 8000 रुपये. 8000 रुपये. हां, जो दर आहे तो आपल्याला काढायचा आहे, त्याला एक्स मानू. त्यानंतर कालावधी किती आहे तर 3 वर्षानंतर, 3 वर्ष. त्यानंतर व्याज दिलंय, सरळ व्याज, म्हणजे आपण हे व्याज काढले 1200 रुपये, हे व्याज आपण काढलेलं आहे. ओके, मग बघा हां, SI is equal to PRT छेद 100. ओके, व्याज किती दिलेलं आहे? 1200. बरोबर. पी किती आहे? मुद्दल किती आहे आपली? 8000 रुपये. गुणिले रेट किती दिला आहे तोच आपल्याला काढायचा आहे, त्याला आपण एक्स मानलंय. गुणिले टी किती दिलंय? 3 दिलंय, छेद 100. आता एक्स एका बाजूला ठेवू, बाकीच्या किमती एका बाजूला लिहू. ओके, हां, म्हणजे एक्स बरोबर हे 1200 आहे असे, हे 100 इकडं भागाकारामध्ये आहे, इकडं गेल्यावर गुणाकारामध्ये होणार. ओके, आणि हे 8000 गुणाकारामध्ये आहे, इकडे गेल्यावर भागाकारामध्ये होणार. गुणिले हे 3 गुणाकारामध्ये आहे, हे भागाकारामध्ये जाणार. आता हे सोडवून घेऊयात आपण. ओके, मग हे 0ला 0 गेले, 0ला 0 गेले, 0ला 0 गेले.
ठीक आहे, 3 एके 3, 3 चौक 12, हां राहे शून्य आहे असं, 8 एके 8, 8 पंचे 40, म्हणजे व्याजाचा दर हा किती आहे? 5%. म्हणजे जेव्हा 5% व्याज असेल तेव्हा आपल्याला रास ही 9200 रुपये येणार. आलं काय लक्षात? जेव्हा व्याजाचा दर, मग आता प्रश्नात काय दिलंय, जर व्याजाचा दर 3% वाढवला, ओके, व्याजाचा दर हा 3% वाढवला तर रास किती होईल? मग आता आपल्याला काय करायचं आहे, हा जो व्याजाचा दर आहे हा 3% वाढवायचा आहे. ओके, मग आपण व्याजाचा दर ऍड करूयात. कसा? मग तेव्हा काय येणार गणित आपलं? मुद्दल किती आहे? 8000 रुपये. हां, आणि दर काय आहे अगोदरचा? 5% दर, आधी 3% वाढवला म्हणजे दर काय झाला आपला आता 8%. ठीक आहे, कालावधी आहे तोच राहणार 3 वर्ष. कळलं तुम्हाला? मग आपल्याला आता काय काढायचं आहे? सरळव्याज काढायचा आहे पहिला. SI बरोबर, मी सूत्र नाही लिहित आता, डायरेक्ट लिहिते, 8000 गुणिले 8 गुणिले 3 छेद 100. शून्यला शून्य गेले, शून्यला शून्य गेले. हां, कळलं तुम्हाला शून्य कसे घालवले? ठीक आहे, मग शून्यला शून्य गेले, 8 त्रिक 24, 24 आठे 8 त्रिक 24, 24 आठे 192, 192 आणि हा शून्य आहे असा 1920. ठीक आहे, हे 1920 काय आले हो? हे 1920 हे काय झालं आपलं? व्याज आलं, व्याज, सरळव्याज आहे काय 1920. मग आपल्याला प्रश्नात काय सांगितलंय? जर व्याजाचा दर 3% वाढवला तर रास किती होईल? हां, मग रासचं सूत्र काय आहे? मुद्दल अधिक व्याज. ओके, मग बघा हां,
कोण आहे? आमचं बाळ आहे ते.
रास बरोबर 8000 अधिक 1920 म्हणजे किती झाले?
मोबाईल ठेवून आले, माझ्या ठेवून आले बघ. मोबाईल ठेवून माझ्या ठेवून.
9920 रुपये. म्हणजे व्याजाचा दर 3% वाढवल्यानंतर, व्याजाचा दर 3% वाढवल्यानंतर 9920 रुपये रास होईल, तेवढे रुपये आपल्याला मिळतील. कळलं का गणित? एकदम सोपं आहे, फक्त प्रश्नात काय दिलंय ते नीट लक्ष देऊन बघा. ओके, आता नेक्स्ट एक्झाम्पल आपण घेऊयात.
राकेशने बँकेकडून 6% दराने 7 वर्षांसाठी कर्ज घेतले आणि 7 वर्षानंतर 2100 रुपये व्याज त्याला द्यावे लागले. तर राकेशने किती रुपये कर्ज घेतले होते? बघा प्रश्न कसा आहे, राकेशने बँकेकडून 6% दराने 7 वर्षांसाठी कर्ज घेतले. ठीक आहे, म्हणजे आपल्याला इथं काय मुद्दल दिलेली नाही, इथं काय दिलंय, रेट दिलाय. रेट काय दिलाय, 6%. ठीक आहे, त्यानंतर 7 वर्षांसाठी म्हणजे टाइम काय दिलाय, 7 वर्षे, 7 वर्षे टाइम दिलाय. ठीक आहे, आणि 7 वर्षानंतर 2100 रुपये व्याज त्याला द्यावे लागले. व्याज त्याला द्यावे लागले, किती द्यायला लागले म्हणजे इथं काय दिलंय, सिंपल इंटरेस्ट दिलाय. किती दिलाय, 2100 रुपये व्याज त्याला द्यावे लागले. मग राकेशने किती रुपये कर्ज घेतले होते? एकदम सोपं आहे. म्हणजे आपल्याला काढायचं काय इथं, प्रिन्सिपल म्हणजे काय काढायचे, मुद्दल आपण काढायचे, ती आपण एक्स मानू. ओके, मग आता सूत्र लिहूयात आपण. सरळव्याज बरोबर म गुणिले द गुणिले क छेद 100. कळलं? सूत्रात आता किमती घाला. सरळव्याज किती आहे, 2100 रुपये, 2100 रुपये बरोबर. मुद्दल किती आहे ते आपल्याला काढायचे आहे, त्याला आपण एक्स मानले, एक्स गुणिले दर किती आहे, रेट किती आहे, 6%, म्हणजे इथं 6 गुणिले क टाइम किती आहे, 7 वर्षे. ठीक आहे, छेद 100. आता नेहमीप्रमाणे गणित सोडू, एक्सची टर्म एका बाजूला घेऊ, बाकी सगळ्या गोष्टी एका बाजूला घेऊ. 2100 गुणिले 100 छेद 6 गुणिले 7. आता हे सिम्प्लिफाय करू. 7 एके 7, 7 त्रिक 21, 0 0. ओके, 6 एके 6, 6 5 30, 0, म्हणजे हे 50 आहे असे आणि हे 2 0 आहे असे, म्हणजे 5000 रुपये. म्हणजे मुद्दल काय आली आपली? किती सोपं गणित आहे बघा, पण किती प्रश्न वाचल्यानंतर अवघड वाटतं. 5000 रुपये असणार आहे मुद्दल. 5000 रुपये त्यांना 6% दराने 7 वर्षांसाठी घेतल्यानंतर त्याला 2100 रुपये व्याज मिळाले. आले. नेक्स्ट एक्झाम्पल, दर साल दर शेकडा 4 दराने किती वर्षांनी मुद्दल दुप्पट होते? मजेशीर प्रश्न आहे बघा. मुद्दल आपल्याला दिलेलीच नाहीये आणि कोणतरी विचारायला लागले 4% डगत दर असेल तर दाम दुप्पट किती वर्षांनी होते? हां, म्हणजे किती छान गणित आहे बघा, एकदम व्यवहारिक गणितामध्ये हा भाग येतो. ठीक आहे, मग आपल्याला काय करायचं आहे आता बघा, मुद्दल नीट लक्ष देऊन बघा. मुद्दल एक्स मानू, काय नाहीच ना दिलेलं, म्हणून आपण एक्स मानायचं. एक्स हा सगळ्या ठिकाणी मदत करतो बघा आपल्याला. ठीक आहे. आणि काय दिलंय आपल्याला? दाम दुप्पट किती वर्षांनी होते, म्हणजे काय? दाम दुप्पट, मुद्दल दुप्पट किती वर्षांनी होते असं दिलंय. म्हणजे आपलं काय असणार आहे? व्याज नसणार आहे. व्याज आणि मुद्दल मिळून ते दुप्पट होणार. म्हणजे इथं काय दिलंय आपल्याला? रास दिल्या बघा. रास किती दिल्या? दुप्पट, म्हणजे 2x. Okay, ठीक आहे. मग आता बघा, रास बरोबर मुद्दल अधिक व्याज. तुम्ही सोडवत जावा हो गणित, एकदम सुटतंय सुटतंय, नसल जरी येत असलं तरी. रास किती आहे? 2x.
ए, का काढायला ते मम्मी मोबाईल काढायला पाहिजे.
हां, आणि मुद्दल किती आहे? एक्स आहे. मग आता इथं जर वाय मानला आपण, हां, म्हणजे एक तात्पुरतं 2x कसं होणार? हे हा एक एक्स आहे आणि इथं पण एक्स असल्यावरच हे 2x होणार ना. तुमच्या लक्षात आलं काय बघा. म्हणजे व्याज वायची किंमत रास बरोबर मुद्दल अधिक व्याज. ठीक आहे. मग आता इथं काय लिहायचं? हे मुद्दल एक्स आहेच आपलं, मग व्याज पण जर एक एक्स असेल तरच रास 2x होणार ना, म्हणून व्याज पण एक्स. ठीक आहे. मग आता दिलेली माहिती कशी लिहिते बघा मी. सरळ व्याज बरोबर एक्स म्हणजे व्याज. ओके. मुद्दल काय आहे? एक्स आहे. आणि दर काय आहे? दर आपल्याला दिलेला आहे जसा जसे 4 दराने. आणि कालावधी आपण वाय मानू. म्हणजे मेन टर्म आपल्याला काढायची आहे, ती काय काढायची आहे? वायची टर्म काढायची आहे. मग आता सरळ व्याजच्या सूत्रामध्ये किमती घालू. SI बरोबर PRT छेद 100. ओके. मग SI किती आहे? सरळ व्याज एक्स बरोबर मुद्दल किती आहे? एक्स आहे. आर दर किती आहे? 4 आहे. टाइम किती आहे? टी टाइम वाय, म्हणजे तोच आपल्याला काढायचा आहे, छेद 100.
संध्याकाळी जाणार.
ओके. मग आता आपण वायची टर्म एका ठिकाणी घेऊ आणि एक्सच्या टर्म एका ठिकाणी घेऊ. ठीक आहे.
त्यांचं काम मोठं आहे हो.
वाय बरोबर एक्स गुणिले 100 छेद
हां, ठीक आहे, चालेल, संध्याकाळी.
एक्स गुणिले 4. तुमच्या लक्षात आलं का मी काय केलं? वाय एका ठिकाणी ठेवलं, म्हणजे इथं ठेवलं. 100 गुणाकार भागाकारामध्ये आहे, इकडे गेल्यावर गुणाकारामध्ये होणार, ते मी इथं लिहिलंय. आणि आता इथं एक्स हे गुणाकारामध्ये आहे, इकडे गेल्यावर भागाकारामध्ये जाणार. हे 4 इकडे गुणाकारामध्ये आहे, इकडे गेल्यावर भागाकारामध्ये जाणार. ओके, एक्सला एक्स गेला, 4 एके 4, 25 चौक 100, म्हणजे वाय किती आला? 25. म्हणजे 25 वर्षानंतर त्याची जी मुद्दल असणार आहे ती दुप्पट होणार. कळलं का? किती सोपं आहे, छान टॉपिक आहे सरळव्याज. फक्त ते प्रश्न नीट लक्ष देऊन बघा आणि सूत्र लक्ष देऊन बघा. रास बरोबर मुद्दल अधिक व्याज आणि सरळ व्याजाचं सूत्र पी गुणिले आर गुणिले टी छेद 100. सोपं आहे. त्यानंतर तुम्हाला सगळं गणित सोपं जाईल. ओके, समजलेत का एक्झाम्पल्स? खूप वेगवेगळ्या प्रकारची मी एक्झाम्पल्स घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि जर तुम्हाला हे सिम्पल इंटरेस्ट, कंपाऊंड इंटरेस्ट जर आपल्याला कळलं तर त्यातले 100% गणित आपण सोडवू शकतो. कधी जर तुम्हाला प्रश्नामध्ये काय लिहिलंय ते प्रश्न टाकणाऱ्याला काय म्हणायचं हे जर आपल्याला कळलं तर आपण ते विदिन इन मिनिट आपण ते सोडवू शकतो, कितीही मोठं एक्झाम्पल. ओके, त्यामुळे प्रकरण पहिल्यापासून नीट बघा, एक्झाम्पल्स बघा. आपण अजून एक व्हिडिओ एक्झाम्पल्सचाच टाकू, म्हणजे तुम्हाला पूर्ण पक्क होईल. मग आपण कंपाऊंड इंटरेस्टकडे जाऊ. ओके, चला तर मग thanks for watching and bye bye.